होतं चिमणी. मत मशालीची पण गेली कुठं ती? काय आबा लय फरक आहे, त्यामुळे लय काळजी करू नका. ही ती 20,000 मतं जर मशालीवर आली असती तर महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडनं निवडून आलेला खासदार Omraje Nimbalkar असता. लोक शांततेत जायचं मशनी पुढं. काय उल्हास आहे ते आता मताच्या दिवशी उल्हास नाही, शांतता, संयम. मला माहिती आहे जीएसटी आहे, सगळा राग मला माहिती आहे, पण शांतता. एकच मशीन आहे, एक नंबरच्या मशीनवर आबाचं चिन्ह कितव्या नंबरला आहे? ती कुठं आहे आबा वाचवणारी? आणि ती कुठं आहे ती आणा की इकडं. ए तुतारी वाजवणारा माणूस हाय का नाही? आमच्याकडे तिथं राहुल मोठे उभारलेत, ती भाषणात बोलूस तो पप्पा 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 चालूच असतो. ती उभा करा, त्यानं वाजविले की मी म्हणत असतो अजित दादाची कृपा झाली, वाजवा. येईल येईल, काळजी करू नका. हा नीट पिऊन ये म्हणा. एकच मशीन आहे, 2 नंबरला नीट नाव वाचायचं, लिहिता वाचता येतंय त्यानं. नाव वाचल्याच्या नंतर आबाचा फोटो आहे, ज्याला लिहिता वाचता येत नाही त्यानं काय बघायचं? फोटो. फोटोच्या पुढं काय आहे? तुतारी वाजवणारा माणूस. माणूस आणि तुतारी दोन्ही बी दिसाय पाहिजे. ती नीट शांततेत बघायचं आणि त्याच्या पुढचं बटन दाबायचं. बटन दाबलं रे दाबलं की त्या ठिकाणी गद्दारी गाडायचं काम झालं असं समजायचं. बांधवांनो, खूप विषय आहेत, बोलण्यासारखं बरचसं आहे. हा बोला, मगाशी 10 पासून चालू आहे, काय बोला दादा, बोला दादा. आणि म्हणून तुमच्या सगळ्याला विनंती करतो, माझ्या नंतर अजून वक्ते बोलणार आहेत, मला बी जायचं, आमचं बघू दे की. तिकडं पलीकडे जे आहे ना, पलीकड काय आमच्याकडे तिकडं इकडे जसं आलाव इकडे तुतारी वाजवणारा माणूस आहे, तिकडे काय आहे? मशाल. तारखेकडेच राहिलं राहू दे, विसरलं होतं सांगतो. बघा, एक गंमत मोदीची, दुसरी म्हणायचं माझ्यामुळं खासदार झाला, माझ्यामुळं खासदार झाला. आता गंमत बघा, ती सोबत असताना भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघातनं मला लीड किती होती? अरे हिथं तर अंड बुळकत आहे सगळं. 19ला, 2019ला 20,000 मताची लीड होती, 20,000 त्यांच्या मतदारसंघात, जिथून Tanaji Sawant साहेब जे आमदार झाले त्या मतदारसंघात 19ला. हा, ती काय तुम्ही ठरवा. 19ला ती सोबत होते माझ्या तवा, माझा प्रचार त्यांनी केलता तवा. आणि ती विरोधात असताना त्याच मतदारसंघातनं मंत्री असताना विरोधात असून मंत्री, किती मतानं प्लस झालं मला? 81,000 मताची लीड मिळाली, 81,000. आता तुम्ही मला सांगा, त्यांच्यामुळे मी खासदार झालो का माझ्यामुळे ते आमदार झाले? आपण नाही, मत सांगतेत ना, ती विसरलो होतं, बरं झालं. ही अवस्था बांधवानो. आणि ह्या सगळ्या बाबीचा सत्सद विवेक बुद्धीनं विचार करून उद्याच्या 19 तारखेला आपल्याला जे मतदान करायचंय ते मला माहिती आहे 19 आहे, मला 20 माहिती आहे, मी हट म्हणून 19 म्हणत असतो. तुम्ही 10 पासून सभा ऐकायला, खरंच ऐकायला का उगाच चालू आहे? नाहीतर इथं बोलणार भाकर जिरून बसायचं आणि तुम्हाला काय कळालं तर गाजर. म्हणून मी असं तपासीत असतो लोक सारखी. 19 म्हणल्या म्हणल्या खाटदिशी काय आवाज आला? म्हणजे तुम्ही माझं म्हणणं अतिशय शांततेनं मन लावून ऐकलं. आपली सभा यशस्वी. बांधवानो, आता एवढीच विनंती करतो की उद्याच्या 20 तारखेला रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे,
वाजवा तुतारी.
आता अजून एक गोष्ट नाही, वाजवा तुतारीन गाडा गद्दारी. वाजवा तुतारी, वाजवा तुतारी,
गाडा गद्दारी. गाडा गद्दारी.